हा हॅलो, हा बोला की आई.
अगं तनया कुठं आहे ग तू? हा अगं बाळूला फोन केला तर बाळू म्हणतोय कुठं मित्राच्या इकडे आहे म्हणतोय आम्ही. मित्राच्या इकडे तुम्ही काय राहायला गेलात काय? हा नाही काय झालंय काय तुम्हाला? अगं मी आता मला सांग, तुझ्या बाबांना फोन केला होता मी, तुझ्या आईला फोन केला होता. हा आता बाळू म्हणला की तुझ्या आई बापाला फोन करायला नको. आणि मग मला सांगा तुम्ही मित्राच्या इकडे म्हणताय की वास्तुशांतीचा कार्यक्रम होता, आता दोन दिवस झालं तिकडेच आहे की ग तुम्ही? हा कधी येणार आहे इकडं? काय झालंय काय तर नाही? अगं तुला तरी कमीत कमी तू तरी फोन उचलत जा, किती फोन केला ग मी सकाळपासून तुला.
अहो आई हे बघा, तुम्हाला असं का मी बाळूजींना लय समजून सांगितलं, म्हणलं आपण जाऊया म्हणलं तिकडं हे करायला, पण तुम्हाला माहित आहे ना बाळूजींना किती राग येत होती. बाळूजी म्हणलं की नाही म्हणलं आईले भांडते म्हणलं तनया तनयासोबत, कारण मी गरोदर आहे तर जास्त काळजी घेत नाही, हे घे करत नाही म्हणून सनी बाळूजींना मी लय समजून सांगितलं. अहो म्हणलं चला चला, पण हे बघा अं, त्यांच्या मित्राच्या ओळखीनेच आम्ही तिथे रूम केली तिकडं आणि तिथं राहणार आहे आम्ही. बाळूजीला म्हणलं चला तर काय ऐका नाही येत, ते म्हणलं नाही म्हणलं तुझी डिलिव्हरी होईपर्यंत म्हणलं सात आठ दहा महिने आपण इथंच राहू म्हणले. मग आता मी तर त्यांच्या पुढे काय मी लय सांगितलं समजून, पण काय ऐकत नाही येत बघा ते. तर असं वाटतंय आई तुम्ही नका फोन करू सारखं सारखं उगं, परत अजून बाळूजी तुम्हालाच काहीतरी बोलतील आणि वाईट वाटेल मग. त्याऐवजी आम्हाला इथं राहतोय थोड्या दिवस हो काय आम्ही येऊ की नंतर. हा राहू द्या आम्हाला पाच सहा महिने राहू द्या, मग पाच सहा महिन्यांनी येऊ आम्ही तिकडं मग. हा
अगं तनया तू सांग की समजून बाळूला. हा अगं हे बघ तनया, तुझं जर मन दुखवलं असेल हे केलं असेल तर मला माफ कर अगं, पण तू समजून सांग की अगं त्याला समजून सांग त्याला. हे बघ कुठं आता आपलं स्वतःचं घर असताना, घरदार असताना, जमीन जुमला असताना तिकडं गावात दुसऱ्यांच्या गावात रा- जाऊन राहायचं का? हा हाय ना आपल्याला काहीतरी तेवढं पोटापुरतं निघतंय ना आपल्याला खायला. आणि तुम्ही आता तिथं भाडं देत बसणार आहे का? बाळू कुठं कुठं काम करणार आहे, काय करणार आहे? हा हे बघ ऐकतं नाही हो की मी का नाही हो की इथं तारा मावशीची इथं आली मी जरा. हा तारा मावशी म्हणली फोन कर म्हणली तनयाला, तनया चांगले म्हणली मी बोलते म्हणली. हा हे बोल बरं तारा मावशीसोबत बोल बरं जरा. हा आणि आण आण बाळूला समजून सनी आण जरा तू, अगं तुझं ऐकतो ती. हा नको म्हणावं आई, आता शेवटी आई बोलत असते, माया करत असते म्हणावं.
अहो आई मी बाळूजींना लय समजून सांगते तरी बाळूजी माझं ऐकत नाही येते. बाळूजीला म्हणलं अहो कुठं भाडं थोडं देत बसताय म्हणलं, चला म्हणलं तिकडं आई एकट्याच येत म्हणलं, आई किती माफी मागतात हे करतात, चला की म्हणलं तुम्ही फोन तरी उचलत नाही हे, तरी पण आहे ना माझं ऐकतच नाही येत बाळूजी. मी तरी काय करू सांगा बरं. हा आता मी काय एकटी येऊ का सांगा बरं. बाळूजी म्हणलं की तुला म- आता परत म्हणतील मग तुला जायचंय सासूची माहिती तर जा म्हणतील मग, आणि ती इथंच राहतील मग मित्राची इथं, चालेल का तुम्हाला सांगा बरं.
हॅलो ए हॅलो तनया ऐक की, अगं ऐक की काय कर माहिती आहे का बाळूला काय कर, अं, बाळू आता कुठं म्हणजे अं, बाहेर गेलाय का तो, त्या जाऊ बापडीचं बाहेर जाऊ दे, घरी आला का नाही त्याला म्हणावं तारा मावशीला बोलायला सांगितलं म्हणावं जरा, तारा मावशीला फोन लाव म्हणावं. हां मी सांगते बाळूला नीट समजून सांगते मी, ऐक तू जरा. हां अगं मला सांग अगं पोरे तू गरोदर हाय, अवघडली सवघडली, उद्या काय काय कमी जास्त तू काय दुखायला लागलं खुपायला लागलं आणि बाळू कुठं बाहेर गेला तर तू एकटी काय करशील सांग बरं. हां काय करशील, हाय का तिला ति- तिथं कोण? मला सांगितले सगळं बाळूनी, अं, तुझ्या आई म्हणजे काय अं, बाळूनी बाळूच्या आईने सांगितलं होतं मला फोन करून की बाळू असं म्हणत होता की मित्राची इथंच रूम केली त्याच्या ओळखीने आणि तिथंच आम्ही पाच सहा महिने राहणार आहे. असं कुठं करते? हा, आणि म्हणे ती तुझ्या आईबापाला पण माहीत नाही जणू की त्यांना सांगितले जणू की तुम्ही इकडेच राह रा- तुझ्या सासरीच राहताय म्हणून आणि तिकडे मित्राची तर राहताय. असं कुठं असतं का सांग बरं तनया? हा, तुझ्या आई वडिलांना असं वाटतंय की नाही बाबा गेली ती, तुझ्या वडिलांना ही वाटतंय गेले सासू अं, सासू ही व्यवस्थित राहत असतील आणि तुम्ही त्यांना म- आम्हाला सांगितलं की तिकडे फोन नका करू म्हणून सनी. हा, असं कुठं असतं का सांग बरं? बाळू आला का नाही त्याला म्हणा तारा मावशीने फोन करायला सांगितलाय, फोन मी बोलते त्याला. हा, माझ्या शब्दाच्या बाहेर नाही बाळू.
अहो तारा मावशी, हे बघा बाळूजी आता काम बघायला गेले ते. मी बाळूजींना सांगितलं ना की बाळूजी अहो तुम्ही असं नका करू, आपण जाऊया आपल्या घरी हे. पण ते उलट माझ्यासोबतच भांडायला लागलं माहितीये का. मला काय म्हणलं माहितीये का, मला म्हणलं की तनया तू जर सारखी तिकडे चल, माझ्या आईकडे चल, माझ्या आईकडे चल जर म्हणले का नाही तर तुला तुझ्या आईच्या इथं सोडतो आणि मी जातो कुठं माझं काळं पांढरं करायला, असं बोललं माहितीये का. मग मला सांगा बाळूजीला जर काय कमी जास्त झालं तर काय करायचं मी आणि माझ्या अं, सासूबाईने माझ्या, सांगा बरं. त्यामुळे मी त्यांचं ऐकते, मी त्यांना जास्त दुखवत पण नाही, जास्त जास्त तिकडे चल पण म्हणू म्हणू शकत नाहीये. आ अहो तारा मावशी तुम्ही सांगा, पाच सहा महिन्याचं तर हे आहे, पाच सहा महिने काय मी एवढं जाऊन नाही देणार, एक दोन महिनेच राहतो ना येतो म्हणा आईंना, सांगा ना तुम्ही तसं. आ आता बाळूजींना काय बोलणार आहे तुम्ही सांगा बरं.
अगं तनया एक काम कर, तू काय कर, बाळू आला का नाही मला फोन लावायला सांग की मी बोलते की बाळू सोबत. हा, अगं मागाशी बाळूच्या आईने दोनदा तीनदा बाळूच्या मोबाईलवर फोन केला पण आहे ना फोनच उचलला नाही. हा, किती फोन केला बाळूच्या मोबाईलवर पण बाळूने फोन नाही उचलला ग. आणि तू पण सांग की जरा समजून सांग जरा, म्हणायचं आई आहे ती बोलत असते. हा, तुम्हाला जाताना पण किती अडवलं तरी बाळूने अजिबातच ऐकलं नाही. असं असतं बाई कुठे तेव्हा. हा, अगं गरोदर हाय, उद्या कमी जास्त झालं तर कोणी नाही बघाय, आम्ही दोघी इथं म्हाताऱ्या बुड्ढे हाय बघायला. हा, आम्हाला स- न- माहित आहे कसं असतं कसं नाही म्हणून सनी दवाखान्यात न्यायला हाय आम्ही, बाळू नसला असला. हा, सोमा हाय परत माझा सोमा येतोय अधूनमधून, त्यामुळं ऐक तू जरा बाळूला फोन दे, आल्यानंतर फोन करायला सांग, बोलते मी. हा.
अं, बरं बरं ठीक आहे तारा मावशी, सांगते हे आल्यावर फोन करायला सांगते मी, चालेल मग. आणि हे बघा ह्यांनी जर नाही फोन केला तर तुम्ही समजून जा की अं, ह्यांना बोलायचंच नाही म्हणून, पण मी नक्की सांगते आणि तिकडे चला पण म्हणते मी. हा चालेल, ठेवा मग, ठेवा, काळजी घ्या आईला हे म्हणा, काळजी घ्या तुम्ही.
बरं बरं चालेल चालेल, ठेव मग ठेव. हा. अं, बाळूची आई नको काय टेन्शन घेऊ तर नाही म्हणले ना, अं, बाळूने फोन केला का नाही मी सांगते त्याला व्यवस्थित. हा येईल. अगं रूम करणं आणि हे करणं आणि बाळू तर एक येडाच आहे बया, एवढा कसला राग आलाय आईचा. हा. अगं बघितलं ना ताराबाई कसे अं, ते बाळूचं काय करावा आणि तनायला कळू नाही तनायला म्हणून नाही तनायने की चल बाळू बाबा आपल्याला तिकडं जाऊया, एकटी आई एकटी माझी सासू आहे हे आहे. हा पोरगी अवघडलेली सवघडली, जर ती आईच्या इकडं राही नाही आणि धड इकडं राही नाही. हा मध्येच लटकले आता बाळू जर गेला कुठं कामा धंद्याला तर पोरगी एकटीच आहे का नाही, कमी जास्त झाल्यावर काय सगळं माझ्यावरच येणार का नाही? नाही बा सासू भांडले, सासूनी भांडल्यामुळे आम्ही राहिलो इकडे वेगळं, हाय का नाही माझ्यावरच खपर फुटायचं. हा सांग बाय सांग, तुझ्या भाषेत तरी बाळूला समजून सांग, माझा फोनच उचला नाही, काय ह्या बाळूला करावं काय, मला काय डोकंच झालं नाही बाया.
अगं बाळूची आई आला असेल जरा राग. तुला तुला किती वेळा म्हणलं की अगं म, बाळूची आई नको जरा त्या तनायला बोलू, गरोदर हाय पोरगी. आता बाळूला वाटणारच की ग, ते पहिली बायको म्हणणारी शालनी म्हणणारी त्याला नीट बोलत नव्हती, लेकरू बाळ होत नव्हतं. आता तनया त्याच्यापेक्षा किती कमी वयाने असून सनी सगळ्यांच्या आईबापाच्या विरोधात जाऊन लग्न केलं दोनदा, एकदा पळून जाऊन लग्न केलं आणि एकदा असं केलं. मग आता बाळूला वाटणार का नाही सांग बरं की नाही मला म- माझ्या बायकोने एवढी साथ दिली, मग आईने साथ द्यायची अशा टायमाला तर आई अशी बोलते, वाटणार का नाही सांग बरं त्याला? हा म्हणून त्याला राग आलाय. नको टेन्शन घेऊ, मी बोलते बाळूला.
म्हणे बाळूला समजून सांग. तारा मावशीकडे ही माझी सासू पण आहे ना, लगेच त्या ताराबाईकडे जाते. ताराबाई काय गेली काय लागून आमची कोण? हा आम्ही वेगळं राहतोय, आम्ही खुश आहे ना आम्ही दोघं इकडं, तर कशाला मध्ये मध्ये करायचं? म्हणे तू गरोदर आहे आणि कमी जास्त बघायला कोण आहे? आमच्या आम्ही समर्थ आहे, इथं सगळे हॉस्पिटल वगैरे जवळ आहे, तिथं तरी लांब आहेत म्हणा. नाही बाळूजीचा मोबाईल वर झालं घरी राहिला, नाहीतर सारखे बाळूजीने फोन उचलला असता आणि ताराबाईने ही सासू म्हणणार आहे काहीतरी गोड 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 बोलून सुद्धा बाळूजी म्हणलं असतं चलतं ना या तिकडे जाऊ असं म्हणलं असतं. नशीब इथं मोबाईल आहे, किती वेळा फोन करतात ग, नशीब उचलला नाही मी. जेव्हा तिथं राहायला होती त्यावेळेस सासू लय शालिनी माझी लय चांगली, शालिनी माझी लय चांगली. आणि आता मी बाळूजी आणि मी इकडे वेगळं राहिलोय तर तिच्या पोटात दुखायला लागलं. जा की म्हणा शालिनीला बोलव आणि तुम्ही दोघी राहा तिथं, तुम्हाला कोणी अडवणार नाही म्हणा. खरंच आहे ना ही सासू म्हणणारी म्हणलं चांगली असेल पण नाही, जवळ असले की किती इथं नाही हे कर ते कर. आणि आता काय लागलं की मुळू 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 रडाय बसते, लगे रडते आणि फोन लावते. बाळूजींना काय सांगतच नाही, जाऊ दे मरू दे. बाळूजींना सांगितलं की बाळूजींना पण लगेच आईची माया येते आणि लगेच म्हणतात तर नाही अगं आपण असं केलं तसं केलं, आणि माझ्यासोबत भांडायला सुरू करतात आईच्या मायाचं. हम्म बाळूजी आलात तुम्ही? भेटलं का काम? काम बघायला गेलो होतं आणि तुम्ही मोबाईल इथंच विसरून गेलात. काय तुम्ही पण मोबाईल इथं विसरून गेलं म्हणलं मी तुम्हाला फोन लाव, तुम्ही कुठे आहे काय आहे म्हणलं तर फोनच इथं, कुणाला फोन लावणार? काय झालं बाळूजी? म्हणजे ह्याचा अर्थ तुमच्या तोंडावर तर ओळा ओळखायला येते की काम नाही भेटलं म्हणून. अहो जाऊ दे ना बाळूजी, एवढं काय तुम्ही टेन्शन घेताय? आ आपल्या दोघांना लागतच आहे किती खायला, आजचं उद्या भेटल काय, आता आपण आत्ताच आलोय ना, मग दोन चार दिवस थांबा जरा.
अं, नाही ना तर नाही, काय माहीत भेटतंय का नाही काहीच कळा नाही. आता रूमचं भाडं आहे माहिती आहे का, डिपॉझिट उगा आपलं मित्र असल्यामुळे डिपॉझिट घेतलं नाही, नाहीतर डिपॉझिट भरपूर इथं भरपूर घेतात माहिती आहे का. बरं जाऊ देतो ना या. अं, माझा मोबाईल इथं राहिला, काय फोन बिन आलता काय कोणाचा? आई तुझ्या आईवडिलांचा, माझ्या आईचा वगैरे काय फोन आलता का नाही?
बाळूजीला नको सांगायला, नाहीतर बाळूजी लगेच हे करतात. आता टेन्शन मध्येच नको सांगायला काहीच फोन आलता वगैरे म्हणून. नाही हो बाळूजी, म्हणजे माझ्या आई वडिलांचा पण फोन नाही आला आणि तुमच्या आईचा पण फोन नाही आला. का हो, काय झालं? म्हणजे आपण करायचा का तुमच्या आईला फोन करायचा का आपण?
अं, नाही नाही नको नको, राहू दे, नको फोन करायला. कारण अं, काल फोन करून मी आईला सगळं सांगितलं, मी इथं राहतोय, मित्राशी तर रूम केली असं तसं, त्याच्यामुळे जाऊ दे. म्हणजे मला असं वाटलं की आईचा फोन बिन आला असेल काय, म्हणजे आईला पण काय चिंता नाही का. मला असं वाटलं की निकच म्हणती बाळू तुझ्याशिवाय नाही राहू शकत, नाही राहू शकत, आणि दिवसात एक तरी फोन केला का बघितलं का? कायला का काय नाही बघतं नाही, फक्त म्हणायला आई ती काय नाही माया नाही तिला आणि काय नाही. जाऊ दे, आपण इथं राहतोय ना, इथंच राहू, भेटेल काम कुठंतरी काम बघतो आणि इथंच आपल्या लेकराला ही वाढू. हं? शाळा ही इथं जवळ आसपास आहे, इथंच टाकू. आईला राहायचंय तर राहा म्हणावं.
मला पण तसंच वाटतंय अहो बाळूजी. आता मला सांगा, दिवसातून किती वेळा तुमच्या आई आधी अन तुम्ही तिथं असताना अं, बाळू जेवायले असं तसं किती बरे फोन करायचे, आणि आता आपण एवढं बाहेर राहिलोय तर एक तरी फोन केला का बघितलं का? एक सुद्धा फोन नाही केला. तुमच्या आईला कठोर व्हायला लागले खरंच अहो.
जाऊ दे ना तनया, माझी आई कठोर आहे ना, मी मी पण तिचाच पोरग आहे, मी पण कठोरच होणार आहे. हां, तू आता इथं आपण राहिलो ना इथं, आजचं उद्या मला काम भेटल, इथंच मस्त राहू. आई बघते ना, मी पण मी पण फोन नाही करणार आईला, आणि आई पण बघतो किती दिवस मला फोन नाही करत ती. मी स्वतःहून फोनच नाही करणार. मला असं वाटलं की आईचा फोन आला असेल, आई माझ्याविषयी काय बोलली का काय, पण तू म्हणते तर एक पण नाही फोन केला म्हणल्यावर जाऊ दे, मी पण नाही करत. बरं तर नाही जेवायला काय केलंय का नाही? भूक लागली का?
काय अहो बाळूजी, मला ना आता रात्री आपण आहे ना डाळ भात खाल्लं होतं, पण मला कंटाळा आलाय डाळ भात खाऊन सनी. चला ना आपण बाहेर जेवायला जाऊया. किती आपण काल कसं गेलो होतो तसं बाहेर जेवायला जाऊया ना. किती छान होतं ते लुडस खाल्लं होतं आपण ते, पण आता जरा काहीतरी वेगळं खाऊया, चला ना.
अगं तर नाही, आपण पैसे म्हणजे सारखं सारखं पैसे कशाला बाहेर घालवायचेत ना, आपण बाहेर राहतो आता.
बाळूजी झालं का? हा म्हणजे तुम्ही माझ्यासोबत लग्न केलंय आणि तुम्ही माझी थोडी सुद्धा इच्छा पूर्ण करू शकत नाहीये का? मी गरोदर आहे माहितीये का, आणि मला जे आवडतं ना ते तुम्ही मला खायला घालायला पाहिजे, नाहीतर असं म्हणतात की मग बाळाचं कान फुटतो. जी जी गोष्ट इच्छा होती ती खावा लागते माहितीये का. मला जिलाबी पण खायची, चला ना जिलाबी लाडू थोडं खाऊ वाटतंय बाळूजी, चला की. असं काय करताय? किती आपण किती कमी खाल्ले मोठं खाते का उगं थोडंसं खाते? चला बरं.
अं, बरं बाबा बरं, ठीक आहे ठीक आहे चालेल. हा अं, मी हातपाय तोंड धुवून घेतो, तू पण आवर मग पटकन, येऊ जाऊन सनी. लय पाय दुखायला लागले ते, चालत गेलो तू इकडं तिकडं लय फिरलो का. मित्राचं म्हणलं मित्राला गाडी देते, मित्र म्हणलं आता मी बाहेर आहे, आणि आता बिचारीने त्यांनी एवढं आपल्या रूम ही बघून दिली आहे, त्याला जास्त त्रास देऊ शकत नाही ना का आपण, त्यामुळे पाय लय दुखायला लागलं, लय थकून गेलो तर नाही मी. एक काम कर, आवर पटकन बाहेरून जेवण करून येऊन लवकर पडू बाबा, लय थकला थकवा आलाय मला.
अं, बरं ठीक आहे बाळूजी, जाऊ तुम्ही हातपाय तोंड धुवून घ्या, अं, मी पण चेंज करते. हा जावा.
हा देवा वाचली. नशीब बाळूजींना सांगितलं नाही की तुमच्या आईचं सारखं फोन येत होते दिवसातून. पाच सात वेळा तर फोन केलं, शेवट उचलावं म्हणलं. मग आता ते पण माझ्या मोबाईलवर आला म्हणून उचलला. आणि ताराबाई म्हणली बाळूला आल्यावर फोन करायला सांग. कशाला? आता बाळूजी म्हणतात पैसे नाही येते. जाऊ दे बाळू बाळूजी आता उद्याच्या दिवस आहे ना, बघते काय येते. तर उद्या आईला फोन करते ना, आईला मी सगळं सांगून टाकते की अगं आई अशाशी राहायला आली म्हणून. बिचारी आईला तर माहीत असायला पाहिजे ना, कारण आई समजते की सासूच तिकडेच गेली राहायला. आईला पैसे मागितले तर आई आई पैसे तरी पाठवल कमीत कमी. आईला सगळं सांगून टाकणार आहे मी, कारण माझ्या सासूचं घर तर लांब आहे, माझ्या आईचं काही घर जास्त लांब नाही. आईला उद्या फोन करून सगळं सांगते खरं खरं.